जय शिवराय मित्रांनो, मी DNYANESHWAR JADHAVAR आणि स्वागत आहे तुमचं आज एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्यावर. त्या किल्ल्याचं नाव आहे सज्जनगड. तर या सज्जनगडावरच श्री समर्थ रामदास स्वामी यांनी देह ठेवला होता. त्यांची समाधी देखील याच किल्ल्यावर आहे. तर चला आपण हा किल्ला एक्सप्लोर करू आणि आपल्यासोबत आपले मित्र अमोल ढोले या पण व्हिडिओमध्ये आहेत.
हाय मित्रांनो.
माझ्या पाठीमागे जे ही श्रीधर कुटी नावाचं जे मंदिर आहे, या मंदिरामध्ये श्रीधर स्वामी तसेच रामदास स्वामी यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्या मंदिरामध्ये रामदास स्वामी यांच्या पादुकांचे दर्शन आपल्याला लाभते. माझ्या पाठीमागे हे मंदिर पाहता, त्या मंदिरामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते किंवा समाधीचं दर्शन घ्यायला भेटतं. आणि ती जी आहे पिवळ्या कलरची इमारत, त्या इमारतीमध्ये श्री रामदास स्वामी यांचे कपडे, ते कपडे जे आहेत ते हनुमानाने म्हणजेच मारुतीरायांनी हिमालयामध्ये रामदास स्वामी यांना दिलेले होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी जो खाट बेड त्यांच्यासाठी जो दिला होता तो एक असा सुबक कलाकृतीचा आकृतीचा असा बेड रामदास स्वामींना राहण्यासाठी जो दिला तो पण तिथं आहे. परत ते ज्या शिष्य वगैरे जे होते रामदास स्वामीचे, ते त्यांच्यासाठी खालच्या नदीवरून पाणी आणायचे. ज्या हंड्यामध्ये ते पाणी आणायचे ते हंडे पण आपल्याला त्यांच्या शेजघरामध्ये पाहायला मिळतात. आणि अशा इतर वस्तू आहेत बऱ्याच, काठ्या वगैरे जे हातात घेऊन चालायचे, परत बसण्याचे ठिकाण वगैरे. आणि ज्या फरशीवर, ज्या टाईल्सवर त्यांनी आपला शेवटचा देह ठेवला, ती टाईल्स किंवा ती रूम जी आहे ती आपल्याला ह्या मंदिरामध्ये त्यावर तिथं आपल्याला पाहायला मिळते. तेच आहे शेजघर रामदास स्वामींचं. ही त्या घरामध्ये रामदास स्वामी 6 वर्ष राहिलेले होते छत्रपती शिवरायांच्या आग्रहाखातर. म्हणजे रामदास स्वामींचे जे शेवटचे दिवस होते ते याच किल्ल्यावर गेलेले आहेत. सज्जनगडावरील अंगलाई देवीच्या मंदिरामध्ये आता आपण आलोय आणि या मंदिरामध्ये श्री रामदास स्वामी ज्या ठिकाणी बसत होते ते ठिकाण याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. रामदास स्वामी यांनी या देवीची स्थापना केलेली होती.
हा किल्ला बहुतांश काळ आदिलशाहीच्या सत्तेमध्ये होता. पुढे 1673 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला आणि स्वराज्यात आणल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रहाखातर रामदास स्वामी या किल्ल्यावर कायमचे वास्तव्यास आले आणि पुढे 1689 साली रामदास स्वामींनी याच किल्ल्यावर आपला देह ठेवला. तर या किल्ल्यावर रामदास स्वामी यांची समाधी तसेच ते जे वापरत होते साहित्य वस्तू ज्या असतील त्या सर्व वस्तू ते संग्रहालयात पाहायला मिळतात, पण तिथे व्हिडिओ अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण दाखवू नाही शकत. ही जी इमारत आता आपण पाहत आहोत ही औरंगजेबाच्या काळात ज्यावेळेस हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता त्यावेळेस औरंगजेब स्वतः या इमारतीमध्ये नमाज पाडायचा. मुघलांची ही इमारत त्यांचं ऑफिस कार्यालय म्हणून वापरत असत. ह्याला काय म्हणतात लेक नाही, पण ह्याला काहीतरी वेगळं नाव आहे. हे जे माझ्या पाठीमागे जे तळे दिसत आहे ते आहे घोडाळे तळे. पूर्वी या तळ्याचा वापर घोड्यांना पाणी पिण्यासाठी खास केला जायचा.